शिर्डी येथे 4 वर्षांनंतर झालेल्या विश्व मांगल्य सभेच्या अखिल भारतीय बैठकीत महिला प्रतिनिधींचा सक्रिय सहभाग होता. जनप्रतिनिधी परिवार संपर्क विभाग यांनी आयोजित केलेल्या या 2 दिवसीय कार्यक्रमात देशभरातील 15 ते 20 प्रांतातून आलेल्या महिला कार्यकर्त्यांनी भाग घेतला. प्रशांत हस्तलकर, वृषाली जोशी, पूजा देशमुख, गायत्री रुमटे, शुभांगी मेंढे, अनुराधा यादव आदींसह विश्वमांगल्य सभेच्या विविध प्रतिनिधी उपस्थित होत्या. विश्वमांगल्य सभेच्या जलप्रतिनिधी मोहिमेद्वारे पुढच्या पिढीचा सर्वांगीण विकास करणे, विशेषतः महिला सक्षमीकरण आणि समाज प्रबोधनावर भर देणे आदी उपक्रमांवर चर्चा करण्यात आली. याप्रसंगी उत्तर महाराष्ट्र संयोजिका धनश्री विखे पाटील यांनी संस्थेच्या उद्देशांवर प्रकाश टाकत सहभागींना मार्गदर्शन केलं.
आज आपल्या साईबाबांच्या शिर्डीमध्ये आपण विश्वमांगल्य सभा याचा जनप्रतिनिधी संपर्क विभागचं पहिली सगळ्यात मोठी सभा आपण आज शिर्डीमध्ये घेतलेली आहे, अखिल भारतीय जनप्रतिनिधी सभा. आणि ह्या सभेमध्ये जवळपास 15 ते 20 प्रांतातून महिला आल्या होत्या आणि खूप छान प्रतिसाद सर्व महिलांनी आम्हाला दिला आणि विश्वमांगल्य काय आहे याची छानपैकी माहिती आम्ही त्यांना दिलेली आहे. आपल्या भारतामध्ये आपली जी संस्कृती आहे ती कुठेतरी मागं पडत आहे आणि आपली जी आई आहे तिला हे संस्कृतीचं ज्ञान देणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. तर त्या दृष्टिकोनातून विश्वमांगल्य काम करत आहे की आपली पुढची पिढी चांगली घडवावी याच्यामध्ये एका आईचं खूप मोठं रोल असतं आणि त्या दृष्टिकोनातून आपण काम करत आहोत.
ही सभा संघटनेच्या राष्ट्रव्यापी प्रयत्नांचा एक भाग असून ज्यामध्ये सामाजिक कल्याण आणि नैतिक मूल्यांच्या प्रचारासाठी महिलांना प्रेरित करण्यावर लक्ष केंद्रित केलं जातं. तर इतर महिला प्रतिनिधींनी देखील आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
जनप्रतिनिधी परिवार संपर्क विभाग, ज्याचा मूळ उद्देश हा देशातले जितके पण इलेक्टेड सिलेक्टेड मेंबर्स आहेत, म्हणजे सांसद, विधायक, पार्षद, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती, ग्रामपंचायतपर्यंत हे जवळपास 58 लाख परिवार आहेत जे जनप्रतिनिधींचे परिवार आहेत. तर विश्वमांगल्य सभा एक विषय घेऊन चालली आहे, प्रत्येक घरामध्ये एक चांगली आई असली पाहिजे. जनप्रतिनिधींचा परिवार हा अनेक लाखो लोकांचा परिवार आहे, त्यामुळे या परिवारातल्या मातृशक्तीला केंद्रित करून आम्ही हा कार्यविभाग सुरू केला. या 2 दिवसाच्या बैठकीमध्ये जनप्रतिनिधी परिवारातलं वातावरण कसं असावं, कसे बदल होतील किंवा समाजामध्ये हे परिवार प्रेरणास्थान कसे ठरू शकतात, ह्या सगळ्या विषयांवर चर्चा झाली आणि आम्ही येणाऱ्या वर्षभराची एक प्रॉपर योजना ठरवलेली आहे. त्यामुळे अनेक कार्यक्रम आणि संघटनात्मक रचनेच्या माध्यमातून आता जनप्रतिनिधी परिवार संपर्क विभाग साईबाबांच्या आशीर्वादाने पूर्ण भारतभरामध्ये काम करणार आहे. त्यामुळे धनश्रीताईंनी जसं म्हटलं, आज 17 प्रांतांमधून या 2 दिवसाच्या बैठकीसाठी कार्यकर्त्या आल्या होत्या. तर आम्ही येणाऱ्या 1 वर्षाची पूर्ण योजना तयार केलेली आहे.
ह्याच्या जनप्रतिनिधी परिवार संपर्क विभाग, आम्ही जनप्रतिनिधीच्या पत्नी ह्या नात्याने ह्या परिवारात समाविष्ट झालो आहे. गुना मध्य प्रदेशचे एक सांसद डॉक्टर कृष्णपाल सिंग यादव त्यांची बायको आहे मी. आणि ह्या शुभांगीताई मेंढे, भंडारा गोंदियाचे एक सांसद सुनील मेंढे यांची धर्मपत्नी. ह्या अखिल भारतीय संपर्क प्रमुख आहेत. आणि 4 वर्षापूर्वी आमचा ह्या परिवाराची स्थापना झाली. विश्वमांगल्य सभेला 15 वर्ष झाले, पण जनप्रतिनिधी परिवार संपर्क विभाग ह्याची स्थापना झालेला 4 वर्ष झाले. 4 वर्षात ही अखिल भारतीय बैठक प्रथमतः शिर्डी साईनगरमध्ये संपन्न झाली.
एक वेगळा प्रश्न आहे थोडा, की तुम्ही इथं संस्कार शिबिर घेतलं आहे आणि त्याचबरोबर तुम्ही सगळ्या लोकप्रतिनिधींच्या पण घरच्या, मात्र इतर जे लोक आहेत ते जाहीर भाषणातून किंवा कुठं गल्लीत काही बोलले तर आपण ते समजू शकतो, पण मात्र राजकीय नेते जे आहेत, जे जबाबदार व्यक्ती आहेत, ते सुद्धा महिलांच्या बाबत टिप्पणी करतात किंवा काही टिप्पणी करतात, त्याबाबत तुम्ही काय मत मांडा?
हो, तेच म्हणते मी की आमच्या ह्याच्यामध्ये सध्या संघटनेमध्ये जर 15 लोक समाविष्ट झाले आहेत तर ह्या 15 लोकांच्या परिवाराचा तर आम्ही संस्कारवान आणि धर्माधिष्ठित पिढी निर्माण करू ह्याची गॅरंटी मी देते. आणि ह्या 15 परिवारातनं जर त्या पुढच्या 50 परिवाराला जोडू शकू तर हेच आमचं संघटनेचं काम आहे. तर रोप आम्ही छोटंसंच लावून राहिलो आहे, ते झाड बनवायचं आहे आम्हाला. समाजाची जी तुम्ही सांगून राहिले आहे की आपण दुसऱ्या मार्गात चाललो आहे, तेच तर आपले संस्कार आपल्याला द्यायचे आहे. आईची भूमिका महत्त्वाची असते परिवारात. तर आम्हाला जनप्रतिनिधीचा परिवार म्हणजे आम्हाला घर पण सांभाळायचं आहे, मुलंबाळं पण सांभाळायचे आणि कळत नकळत त्यांचं जे कार्यक्षेत्र असतं, नवऱ्याचे कार्यक्षेत्र असते, ते पण आमचा परिवार बनून जातो. तर आमची जबाबदारी नवऱ्यापेक्षा डबल असते.
त्यावेळेस कशी तारेवरची कसरत कशी होती?
मज्जा आली.
बस.
S9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.